वडवणी तालुक्यामध्ये आहे बीड जिल्ह्याच्या लोकसभा निवडणूक सुरू आहे. वंचित, महायुती, महाविकास आघाडीची तिरंगी लढत होणार आहे. pankaja munde विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होती, मात्र आता वंचितनं त्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि तिरंगी लढत होणार आहे. लोकांचं काय मत आहे, ते कोणाला खासदार म्हणून पाहतायत किंवा मग त्यांचं मत कोणाला असणार आहे विचारणार आहे. काय वाटतं तुम्हाला, खासदार कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
काय सांगावं बा आता तिथं.
तुम्ही मतदान कोणाला करणार आहेत?
नाही, ते बी का सांगणार नाही.
गुपित ठेवणार आहेत?
<laughs> नाही नाही, गुपितच गुपितच राहणार.
गुपित ठेवणार आहेत? मतदान करणार आहेत का?
करणार, हा करणार.
मतदान करणार, मात्र गुपित ठेवणार.
गुपित.
कोण खासदार पाहिजे?
काय सांगता येणार नाही.
मतदान करणार का नाही?
करणार ना.
कोणाला करणार?
गुपित.
गुपित सांगणार नाहीत, स्पष्ट सांगणार नाहीत.
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणच्या विरोधात जी लाट उसळलेली मराठ्यांची, तर आता जो समाज निर्णय घेईल त्याच्यावर अवलंबून आहे.
समाजाचा निर्णय काहीच नाही अजून. तुम्ही कोणाकडे जात आहे?
नाही नाही, जे जरांगे पाटील निर्णय किंवा जरांगे पाटील जे सांगतील त्यांच्याकडे आम्ही सर्व
जरांगे पाटील कसं सांगणार? ते म्हणले आता राजकीय निर्णय घेणार नाही मी.
नाही नाही, राजकीय निर्णय ते घेणार नाहीत, पण ते क्ल्यू तर देतील ना.
मेसेज देणार गुपित?
गुपित काहीतरी मेसेज देतीलच ना, किंवा समाजाला सांगितलंच आहे ना, ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे त्यांना बिंदास पाडा.
मग बीजेपी
जे कोणी असेल समोरचा तो.
सगळे कामं केलेत लोकांचे. हो.
बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा नाही आम्ही मतदान.
पंकजाताईच?
पंकजाताई.
किती मतांनी?
3 लाखाच्या पुढंच
लीड. किती
धनंजय मुंडे आल्यामुळं पुढं, प्रकाशदा, धनंजय मुंडे सगळे एक झाल्यामुळं पुढं, नाही तर लाखाच्या फरकानं आले असते.
आणि ते जर एकत्र नसते तर आले असते का?
नाही आले असते.
निवडून नसते आले? फक्त धनंजय मुंडे, प्रकाश सोळंके तिकडे गेल्यामुळे.
हो.
सगळीच माहिती मिळाली. हां,
नेते मंडळी जरी सर्व एक आलेली असली तरी जनतेचा कल हा अलग आहे.
काय कल तेच विचारलं तुम्हाला मी.
हा, जे बजरंगबलीचं आहे.
काय कल आहे सांगा ना.
मग मोदीचाच माणूस पाहिजे, त्याच्यामुळे पंकजाताई मुंडे निवडून येणार काय असं ठाम मतानं सांगतो आम्ही.
बरोबर. लीड काय असेल?
लीड 2 लाखाच्या आसपास मिळेल त्यांना, माझ्या दृष्टिकोनातून किंवा माझ्या अभ्यासातून.
प्रीतम मुंडेंचं काम कसं होतं?
छान होतं त्यांचं काम. त्यांच्या गावामध्ये रेल्वे आली, त्यांचा कोणाला त्रास नाही, काही नाही, आणि त्यांनी कोणाची अशी भांडणं लावली नाहीत, काही नाहीत, कुठं काही उपद्व्याप नाही त्यांचा. चांगलं काम होतं त्यांचं.
पंकजा मुंडेच?
हां, पंकजा मुंडेच.
पंकजाताई.
बरं, का बरं पंकजाताईच?
नेतृत्व आहे चांगलं.
नेतृत्व चांगलं आहे, काम वगैरे चांगले.
हो.
बरं, बजरंग सोनवणे?
नाही, त्यांचं नाही सांगता येणार आपल्याला.
तुम्ही मतदार पंकजा मुंडेंचे?
हा.
काय घेताय आता? काय टरबूज, खरबूज काय घेताय?
खरबूज घेतो.
खरबूज कसं गोड आहे का? गोड आहे काय? बरोबर. राजकारणाचाही पार आता आपला आता उन्हामध्ये तुम्हाला गार थंड यायला लागलं. कसं आहे राजकारण?
राजकारण सध्या गरम गरम आहे सध्या.
बरं बरं बरं. कोण खासदार होईल असं तुम्हाला वाटतं हो.
बीडमध्ये? पंकजाताई.
बरं, बजरंग?
बजरंगबाप्पा नाही यायचे.
नाही येणार.
पंकजाताई येतील. हो.
का पंकजाताईच?
पंकजाताई कार्यकर्ते आहेत, खूप दिवसापासून काम करतात, आज 30-35 वर्षापासून काम करतात त्या.
आणि अनुभव खूप मोठे ना, एवढ्या मोठ्या पदावर जायचं म्हणल्यावर, आता बजरंग बाप्पा आहेत चांगले माणसं, पण पंकजताईला मेहनत घे 35 वर्ष, आता बजरंग बाप्पाला त्या लेवलला यायला खूप वेळ लागेल आणि पंकजाताई येतील ही असं आशा आहे, अपेक्षा आहे.
पंकजाताईच. कोण खासदार?
पंकजताई.
का बरं?
पहिल्यापासूनच आम्ही मुंडे साहेबाचे भाजप.
मुंडे साहेबांमुळं का काम करतायत म्हणून?
नाही, काम करतात ना ते.
मुंडे साहेबांमुळे. पंकजाताईच.
पंकजाताई.
कोण खासदार होईल? सांगता येत नाही.
मतदान हा काही मतदान तर करणार ना.
मतदान करणार का? कोणाला करणार?
करू ना, जे माणूस चांगला आहे.
सांगता येत व्यावसायिक आहेत, त्यांनाही विचारूयात. कसं आहे, परवडतंय का हे? फ्रॉडमध्ये परवडतंय का? रोज वगैरे निघतो का? का बेनिफिट राहतंय चांगलं? कोण खासदार होईल?
त्याचं काय आपल्याला काय काय कळत नाही.
मतदान करणार का?
मतदान करणार.
गुपित सांगणार नाही.
सांगणार
कोणाला मतदान करणार?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित. अशोक हिंगे.
बहुजन आघाडी. अशोक हिंगे.
का बरं अशोक हिंगे?
का म्हणजे चांगला माणूस आहे.
चांगला माणूस.
चळवळीतला.
वंचित म्हणून करायचं का चांगला माणूस म्हणून करायचं?
वंचित म्हणून करायचं.
बरोबर. मग खासदार कोण होणार?
खासदार तेच होणार.
अशोक हिंगे.
अशोक हिंगे.
किती लीड?
होईल ना, भरपूर लीड पडेल.
लीड मिळून खासदार होणार.
तर आपल्याला इलेक्शनमधली काय आयडिया नाही बघा.
मतदान आहे का तुम्हाला?
मतदान आहे ना.
मग कोणाला मतदान करणार?
मतदान करू ना, योग्य योग्य वेळेवर ज्याला
गुपित करणार, सांगणार नाही. कोण खासदार होईल?
काय सांगू शकत
सांगणार नाही. मतदान करणार का?
मतदान करणार ना.
म्हणून बर, का बरं बजरंग बाप्पा?
का म्हणजे जे वाटतं तेच म्हणलं तर.
काय काम वगैरे कशामुळे बजरंग बाप्पा तुम्हाला निवडून यावेत असं वाटतं?
आपल्याला जेवण आता आवडतो तो म्हणायचं, कामाचं फेमाचं कोणाचं काय बघायचं?
मग आवडणाऱ्या नेत्यावर मतदान होणार आता?
आवडतं नेता.
कामाचं बघितलं जाणार नाही.
बघा ना मागं जाऊन तिकडं.
हा?
केचकडे जाऊन बघा ना कामं त्यांचे.
तेच विचारतोय आम्ही तुम्हाला. तुम्ही म्हणालात की कामं केलेत का, तर कामाचं काही सांगितलं असं म्हणतात ना.
मग काय सांगायचं काय?
आवडीच्या नेता म्हणून मतदान करणार?
हो.
बजरंग बाप्पाच.
सोनवणे.
का बरं?
कारण आज सर्वसाधारण जी जनता आहे, शेतकरी आहे, ती या भाजपच्या रणनीतीला खूप कटाळली आहे. महागाईमुळे जनता त्रस्त आहे. सर्वसाधारण शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, आज या ठिकाणी महागाईचा महापूर या ठिकाणी या सरकारनं करून ठेवलेला आहे आणि त्यामुळे कुठंतरी फेरबदल पाहिजे. गेली 15 वर्ष झालं या ठिकाणी प्रीतमताई मुंडे यांना बीड जिल्ह्याचं खासदार म्हणून निवडून नाही दिलं, पण त्यांचं कुठल्या प्रकारचं या ठिकाणी काम नसून आणि या भाजप सरकारवरचा रोष या सर्वसामान्य जनतेचा या माध्यमातून दिसून येईल. त्यामुळं यावेळी बीड जिल्ह्यातून बजरंग बाप्पा सोनवणे हे 100% खासदार असतील.
कोण खासदार होईल?
काय आम्हाला काय सांगता येणार?
मतदान करणार का नाही?
हां, का बिगर मतदानाचं राहील का?
फक्त गुपित ठेवणार?
नाही.
सांगून करणार नाही?
नाही.
मतदान गुपित करणार.
हा.
कोणाला मतदान करणार खासदार?
आता काय आमच्या मनाला तर कटाव काय करावं?
सांगणार नाही.
जे सांगतो ना, सांगणार नाही आम्ही कोणाला.
तरी कल कोणाला वाटतं तुम्हाला मतदान करायला पाहिजे?
बघू आता आमच्या मनाला येऊ तेव्हा सांगू. कल कोणकडे जाते काय नाही.
सांगणार नाही, सांगणार नाही.
नाही नाही
कल बघून करणार ऐन वेळेला शेवटी, म्हणजे आता निर्णय काही नाही.
नाही नाही नाही,
कोण खासदार होईल
काय तसं सांगता येणार नाही.
ते सांगताच येत नाही.
सांगता येणार नाही.
मतदान करायचं एवढं खरं, पण आता
करणार मतदान
हां, मतदान करू, मतदान करू.
आमच्या हो हो हा.
ऐन वेळेला करणार, ठामपणे सांगता येणार नाही. कोण खासदार होईल
काय आता सांगता येणार नाही आपल्याला.
सगळे ठरवून बसला का तुम्ही सगळे इथे?
नाही नाही, तसंच आहे की आता काय
सांगता येत नाही. गुपित मतदान करणार का?
हा.
कोण खासदार होईल?
पंकजताई.
का बरं?
का बरं? बीड जिल्ह्याची शान आहे, विकास आहे.
फक्त शहाण आहे म्हणून का वेगळं काय अजून कारण?
विकास करणार ना जिल्ह्याचा.
विकास करणार. पंकजा प्रीतम मुंडे होते 10 वर्ष,
त्यांच्यापेक्षा रणरागिणी येते, फुल विकास करतील.
म्हणून पंकजा मुंडे. कोण खासदार होईल?
पंकजताईच.
का बरं?
का म्हणजे कारण का विकास करतात बी, लोकांचं समजा ऐकून घेतात बी, सांगितलेलं हे केलेलं असं, त्याच्यामुळं ते हां पंकज.
म्हणून पंकजा मुंडे. कोण खासदार?
पंकजा मुंडे.
का बरं?
काय असंच विकासासाठी जण काय चांगले कामं हे करते.
किती या पुढं? पंकजा मुंडे. कोण खासदार?
पंकजताई मुंडे.
का बरं?
कारण त्यांनी इकडं काम चांगले केलेले आहेत. त्यांच्यासाठी डोंगरपट्ट्यात धरण झालं एवढं मोठं मुंडे साहेबांनी केलेलं. हां, त्यांचं म्हणजे कारखान्याला जायचं ऊस तोडणी तोडणी बचली त्यांची. तिकडं कुसळं सगळे उगवत होते.
चांगली काम आहे म्हणून पंकजा मुंडे.
हां, चांगले कामं केलेले.
पंकजा मुंडे त्यांनी विकास केलेला आहे. हा, त्यांनी विकास केला ना.
प्रीतम मुंडेंनी माफी केली तरी उमेदवारी नाकारली प्रीतम मुंडेंची.
कोणी नाही नाकारली.
तिकीट कापलं प्रीतम मुंडेंचं.
कोणाचं? नाही कापलं, नाही कापलेलं.
पंकजा मुंडेंना दिला ना त्यांची उमेदवारी,
मग तर बहिणी बहिणी तर दोन्ही
तरी कापलंच ना.
नाही ना,
त्यांना विधानसभेत दिलं पाहिजे होतं असं नाही वाटत तुम्हाला?
वाटत होतं, पण ते बहिणी बहिणी दोघी बीत ना. वरच्या पार्टीनं त्यांना वर घेतलं ना.
पंकजा ताई का बरं?
पंकज ते ना कामं केले नाही ते काम पंकजा ताईलाच कशाच बदल बाप्पा येत नाही.
चांगली काम.
पंकजा ताईच
किती लीड?
ताई कमीत कमी लाखाच्या पुढे येईन.
बर.
हो, ताई येणार, ताई येणार, बाकी नाही येत.
अर्धे वेगळे लोक आहेत, अर्धे म्हणतात कुठल्याही प्रकारचं सांगता येणार नाही, आम्ही सांगणार नाही आणि कल आल्यानंतर बघू.
पंकज ताई.
अर्धे लोक म्हणतात पंकजा मुंडे निवडून येणार. म्हणजे लोकांमध्ये संभ्रमसुद्धा आहे. लोकांमध्ये आत्ता सध्या ते कोणाला निवडून देणार आहेत काहीही सांगता येणार नाही. जिकडं कल असेल तिकडं शेवटच्या वेळी जातील अशी सगळी परिस्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सध्या कोण विजयी होईल हे कुठल्याही प्रकारचे सांगता येणार नाही. जे समर्थक आहेत किंवा मग जे त्यांना मानणारे लोक आहेत, जे त्यांच्या कामाकडे बघून मतदान करणारे लोक आहेत, यांना मात्र नक्की वाटतं की आपला उमेदवार निवडून येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोण नेमका बीडचा खासदार होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Wadwani.